जादूची काठी. एका गावात सुशील, त्याचा भाऊ सुजय आणि त्याचे आई वडील असं कुटुंब राहत होतं. सुशील हुशार, मनमिळाऊ, सर्वांना मदत करणारा मुलगा होता. त्यामुळे तो सर्वांना आवडत असे. एकदा त्याला दुसऱ्या गावी काही कामानिमित्त जायचं होतं. आईने त्याला शिदोरी बांधून दिली. थोडे चालल्यावर त्याला भूक लागली म्हणून एका झाडाखाली बसून त्यानं शिदोरी सोडली. तेवढ्यात एक भुकेला कुत्रा शेपटी हलवत त्याच्या जवळ आला. लगेच त्यानं अर्धी भाकरी त्याला टाकली. थोडी भाकरी खाल्ली. तेवढ्यात एक म्हातारी आली आणि आशेनं त्याच्याकडे पाहू लागली. लगेच त्याने एक भाकरी तिला दिली. आशीर्वाद देऊन ती म्हातारी निघून गेली. मग उरलेली भाकरी त्यानं खाल्ली आणि पाणी पिऊन तो पुढे चालू लागला. थोड्या वेळानं त्याला आवाज ऐकू आला, सुशील थांब. त्याला आश्चर्य वाटले, एवढ्या आडरानात आपल्याला कोण बोलावणार? भास झाला असेल म्हणून तो चालू लागला. पुन्हा आवाज आला, सुशील थांब. मग मात्र त्यानं मागे वळून पाहिलं तर त्याच्यासमोर एक तेजस्वी पुरुष उभा होता. नकळत सुशीलचे हात जोडले गेले. तो म्हणाला, आपण कोण आहात? तो तेजस्वी पुरुष म्हणाला, तुझ्या वागणुकीवर मी प्रसन्न झालो आहे, म्हणून मी तुला एक जादूची काठी देतो. तू तिच्याजवळ काहीही मागितलेस तर ती तुला देईल. एवढे सांगून तो निघून गेला. सुशील पुढे दुसऱ्या गावी पोचला. रात्र झाली म्हणून त्या गावातील एका मित्राकडे गेला. त्याला म्हणाला, आजची रात्र मी इथं राहू का? उद्या सकाळी मी पुन्हा माझ्या गावाकडे जाईन. मित्र म्हणाला, इतक्या दिवसांनी तू भेटतो आहेस, आनंदानं राहा. सुशीलने त्याला काठीची गोष्ट सांगितली आणि म्हणाला, चल आपण लगेचच तिची परीक्षा घेऊ. त्यानं काठीला नमस्कार करून दोन माणसांचं जेवण मागितलं. लगेच पूर्ण वाढलेली दोन जेवणाची ताटं त्याच्या पुढे हजर झाली. दोघे पोटभर जेवले. दिवसभर थकल्यामुळे सुशील लगेच झोपी गेला. पण मित्राला काही झोप येईना. मग त्याने एक युक्ती केली. त्या काठीसारखीच एक काठी आणून सुशील जवळ ठेवली आणि जादूची काठी लपवून ठेवली. सकाळी सुशील प्रवास करून घरी आला. कधी एकदा आईबाबांना ती काठी दाखवतोय असं त्याला झालं होतं. आई म्हणाली, असं काही नसतं रे, आपण आपलं कमवावं आणि जगावं.
पण सुशीलच्या आग्रहाखातर तिने काहीतरी काठीजवळ मागितलं, पण ते आलंच नाही. सुशील खूप नाराज झाला. पुढे काही दिवसांनी सुशीलला त्याच गावी जायचं होतं. जाताना पुन्हा तो तेजस्वी पुरुष त्याला भेटला. सुशीलने त्याला सगळी हकीकत सांगितली. त्या तेजस्वी पुरुषाच्या लक्षात आलं की ती काठी मित्रानं चोरली आहे. तो म्हणाला, मी तुला पुन्हा एक काठी देतो, ती घेऊन तू मित्राकडे जा आणि वेळ आली की त्या काठीला फक्त म्हणायचे, काठी काठी बस पाठी, मग बघ तुला तुझी जादूची काठी मिळते का नाही. मग तो मित्राकडे आला. मित्राला पुन्हा सुशीलकडे काठी दिसली. आता त्याला हाव सुटली. मनात म्हणाला, आता ही काठीही मला मिळवायला पाहिजे. तो रात्री त्या काठीला हात लावणार तेवढ्यात सुशील म्हणाला, काठी काठी बस पाठी. त्याबरोबर ती काठी उडाली आणि मित्राच्या पाठीत दणादण मारू लागली. मित्राला खूप लागले. तो गयावया करू लागला. म्हणाला, मला वाचव, मीच तुझी काठी चोरली, मी ती परत काढतो, पण या काठीपासून वाचव. सुशील म्हणाला, काठी काठी बसू नको पाठी. असं म्हटल्यावर काठी खाली पडली. मित्राने सुशीलला जादूची काठी दिली. ती घेऊन तो दुसऱ्या दिवशी घरी आला. आईला सगळी हकीकत सांगितली. तेव्हा आई म्हणाली, हे बघ, तू चांगलं वागतोस त्याचं फळ तुला मिळालंय, पण त्याचा वापर तू रोज रोज करू नकोस. खरी गरज असेल तेव्हाच त्याचा उपयोग दुसऱ्यांना मदत करण्यासाठी कर. सुशीलने आईचं ऐकलं आणि त्याप्रमाणेच वागू लागला. खूप शिकला, मोठा झाला. ती जादूची काठी अजूनही त्याच्याकडे आहे, पण त्याने स्वतःसाठी तिचा फायदा कधीच करून घेतला नाही. स्वतःच्या कर्तृत्वावर त्यानं मोठं होऊन दाखवलं, याचा त्याच्या आईबाबांना जास्त अभिमान आहे.